संगमनेर असं असलं पाहिजे की जिथं जात, धर्म, पंथ याला जागा नाही. सर्व काही आम्ही एक आहोत, आमचं एक कुटुंब आहे, ते संगमनेरचं कुटुंब आहे असं वाटावं असा कायम प्रयत्न मी केलेला आपल्या सगळ्यांना दिसेल. कायम हा प्रयत्न केलेला आहे. कधी राजकारण आपण केलेलं नाही. निवडणूक संपल्यानंतर हा कोणत्या पक्षाचा हा विरोधात होता का काय असं पाहिलं नाही. जो येईल त्याला मदत केली, बरोबर घेतलं. आणि मी मान्य करतो की तुम्ही सगळ्यांनी सुद्धा कायम खूप साथ दिली, खूप आशीर्वाद दिले, विधानसभेत मला पाठवलं. विधानसभेमध्ये मंत्रिपदाची संधी मला आदरणीय सोनियाजींनी दिली, आदरणीय राहुलजींनी दिली, काँग्रेस पक्षाने दिली. तिचा उपयोग आपल्या संगमनेर करता अत्यंत चांगल्या पद्धतीने करण्याचा मी प्रयत्न केला. त्याबरोबर महाराष्ट्रामध्ये जितकं चांगलं काम करता येईल तो प्रयत्न मी केला. तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जा आणि सांगा मी संगमनेरचं आहे, मी माझा आमदार बाळासाहेब थोरात आहे, मला मला आत्मविश्वास आहे ते चांगलंच बोलतील, चांगलंच म्हणतील, याचा आत्मविश्वास मला आहे, कारण मी तशा पद्धतीने वागण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या याच्यामध्ये आपली कामं जरी करत असताना आपण पाहिलं असेल की संगमनेर सगळ्या अर्थानं बदललेलं आपल्या सगळ्यांना दिसत आहे. तुम्ही कोणते निकष लावा, शांतता सुव्यवस्थेचा निकष आहे, आर्थिक प्रगतीचा आपण पहा, आपल्या सहकारी संस्था आपण पहा, शैक्षणिक संस्था आपण पहा, कोणत्याही सगळे निकष लावून पहा, महाराष्ट्रात प्रगतिशील झालेले तालुके असतील जे दोन पाच वरच्या क्रमांक हा संगमनेर तालुक्याचा दिसेल तुम्हाला. सगळ्या पद्धतीने सगळ्या विकासामध्ये आपण पुढे राहिलेलं दिसतो. एक बंधुभावाचं वातावरण आपल्याकडे दिसतं. मी आपल्याला या निमित्तानं सांगेल, काही मंडळी आहे की कशा पद्धतीनं हे सगळं वातावरण बिघडवता येईल. काही संगमनेर तालुक्यातलेही आहे, त्यांना वाटतं की काहीतरी इथं व्हावं आणि त्याच्यातून हे वातावरण बिघडावं, हा बंधुभाव बिघडावा असा प्रयत्न त्यांचा असतो. पण तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, असे प्रयोग झाले परंतु आपल्या लोकांनी कधी बंधुभाव बिघडू दिला नाही. एक वातावरण संपूर्ण तालुक्याचं चांगलंच ठेवलं. हा अनुभव सुद्धा आपल्याला खूप मोठा आहे, आपल्याला आनंद देणारा आहे. निळवंडाचं पाणी आलं. निळवंड धरण ही सोपी गोष्ट नाहीये. निळवंड होणारच नाही म्हणतो ते निळवंड झालं. पाट होणारच नव्हते म्हणतो पाट झालं. पाटाला पाणी येणारच नव्हते, नाही येणार असं म्हणत होते, पाटाला पाणी आलं. आता ते शेतात आम्हाला उतरवायचंय आणि पुन्हा संपन्नता, समृद्धी या सगळ्या दुष्काळी भागामध्ये सुद्धा आणायची आहे. ही समृद्धी जी ग्रामीण भागामध्ये येणारे शेतकऱ्यांकडे तो जो आर्थिक पैसा चर्चा पैसे येणार आहेत, जो निधी येणार आहे तो शेवटी शहरामध्ये व्यापारामध्ये सुद्धा येणार आहे. शहर सुद्धा फुलून जाणार आहे, व्यापार सुद्धा फुलून जाणार आहे, हे नाकारता येणार नाही. एक अर्थव्यवस्था बदलण्याची ताकद त्यामध्ये आलेली आहे. आणि म्हणून हे सगळं वातावरण आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन राजकारण करण्याची पद्धत आपण आहे.
खरंच इथं फार सुंदर पद्धतीनं डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी आपल्याला इथं मार्गदर्शन केलेलं आहे. मी आपल्याला सांगेल की येत्या निवडणुकांमध्ये बाकी काय पाहू नका, एकच पाहिलं पाहिजे की ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी इथं बाळासाहेब डांगरे आपल्यातले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक इथं आता बसलेले आहेत, भावे साहेब तुम्ही मार्गदर्शन करण्याकरता आलेले आहेत, ही आमदार मंडळी आपली दोन्ही आलेले आहेत, लामटेजी आहेत, सत्यजित आहे, सत्यशील आलेला आहे, सर्व ही सगळे पाहुणे मंडळी सगळे आहेत. माझं एकच इच्छा आहे, एक एकच निकषावर तपासा की आपली राज्यघटना जिना मताचा अधिकार आम्हाला दिला, जी राज्यघटना सगळ्यांना समान संधी देते आहे, त्या समान संधीला, त्या राज्यघटनेला कुठेही धक्का लागणार नाही याची काळजी आपण घेतो आहोत का नाही. आपण एकच विचार करा की आपली जी लोकशाही आहे की ज्या लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही कदाचित आमदार झालो, मंत्री झालो, कुणी मुख्यमंत्री झाला असेल, कुणी पंतप्रधान झाला असेल, ते त्या त्यांच्या त्या लोकशाहीला धक्का लागणार नाही याची काळजी घेतात की नाही, तो पक्ष काळजी घेतो का नाही याचा विचार करा. आणि जर तसं काही चुकीचं घडत असेल तर रोखण्याची जबाबदारी, कारण अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी याकरता आपला प्राणत्याग केलेला आहे, हे सहज मिळालेली गोष्ट नाही. महात्मा गांधींच्या नेतृत्वाच्या खाली मिळालेलं आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली मिळालेली ही आपली राज्यघटना ही आपल्या दृष्टीनं सर्वात मोलाची गोष्ट आहे आणि तिला जपणं, प्राणपणानं जपणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. त्या पद्धतीनं मतदान करा. मी सुद्धा कोणत्या पक्षाचं नाव घेऊन आता बोलत नाही, मी काँग्रेसमध्ये आहे, याला कारण तिचं तत्वज्ञान जे आहे ते राज्यघटनेचे मूलभूत तत्व हे काँग्रेसचं तत्वज्ञान, म्हणून मी काँग्रेसमध्ये आहे, हे सुद्धा या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगतोय. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे, या निमित्तानं वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही आशीर्वाद देता आणि मी एक तुमच्याकडं प्रार्थना करतो, विनंती करतो की अरे आपली राज्यघटना, आपली लोकशाही जगल का नाही, जती पुढे वाढवली जाईल का नाही, ताकदवान होईल का नाही, एवढीच काळजी करा, एवढंच मी मागतोय, वेगळं काही मागत नाही. महागाई आहे, बेरोजगारी आहे, ईडी आहे, I T आहे, काय काय चाललंय, हे हे काय चाललंय ह्याचा विचार आपण करण्याची गरज आहे असं मला वाटतं. आणि तो नक्की आपल्या तालुक्यात काय पण महाराष्ट्रात सुद्धा हा विचार घेऊन मी महाराष्ट्रात सुद्धा जाणार आहे. माझ्या मते आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन महाराष्ट्रात फिरणार आहे. आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम राहू द्या एवढीच प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.